नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण रविवारचं रुटीन साफसफाई काय असते ते पाहणार आहोत. मी बोर्ड आधी साफ करायला घेतलेले आहेत, कारण जे स्विचेस असतात त्याच्यावरती आपले हात फोडणीच्या वगैरे शिंतोडे जाऊन जे खराब होतं त्यासाठी थोडीशी कोलगेटची पावडर किंवा पेस्ट असेल तर अतिशय उत्तम, ती ब्रशला लावायची आणि हलक्या हातानं थोडंसं चोळलं तरी इतके स्वच्छ बोर्ड निघून जातात अशा पद्धतीनं. आणि रविवारचं रुटीन म्हणजे आठवडाभर काहीही करता येत नाही, त्यासाठी रविवारी प्लॅनिंग करूनच सगळी कामं आवरावी लागतात. आणि रविवारी सगळ्यात बिझी शेड्यूल जे असतं ते रविवारचं असतं, कारण पिठं वगैरे चाळून ठेवणं, मसाले हे करून ठेवणं तयार करून आठवड्याची, परत त्याच्यानंतर ही घरातली साफसफाई, पोछा मारणं, या गोष्टी सगळ्या आठवड्याच्या नियोजनातच रविवारच्या कराव्या लागतात. आणि हे बघा, एकदम हलक्या हाताने पुसून घेतल्याच्या नंतर किती स्वच्छ बोर्ड दिसत आहे. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा, अतिशय सुंदर असे बोर्ड निघतात. आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करते माझा रविवारचा पसारा. हे अशा पद्धतीनं गॅस ओटा पूर्ण भरतो नंतर, कारण सुट्टी आहे, हळूहळू सगळी कामं करायची. एकदा उपमानंतर जेवणाचे पदार्थ आणि गरम गरम करण्याच्या याच्यामध्ये हा असा पसारा होऊन जातो, तो नंतर आवरलाही जातो. असं नाही की हा दिवसभर तसाच राहतो. फक्त माझा दाखवण्याचा उद्देश आहे की लहान मुलं जर घरात असतील तर हा होतोच होतो. आणि हे बघा केवढी मोठी पपई आहे. आता ती जर सगळ्यांनी खाल्ली तरच ती संपेल, नाही तर फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर माझ्या घरी सगळ्यांना सर्दीची त्रास होतो, त्यामुळं म्हणजे फ्रीजमधलंही खाता येत नाही. हे बघा, बोर्ड अशा पद्धतीनं स्वच्छ निघालेले आहेत. आता मी रात्री मूग भिजत ठेवलेले होते, त्याला खूप सुंदर असे मोड आलेत. आणि मला तुम्हाला हे सांगायचं, कपड्यामध्ये बांधून ठेवायची गरज नाही. तुम्ही अशी स्ट्रेनर जर असेल ना प्लास्टिकची, त्याच्यामध्येही भिजत ठेवलेले मूग रात्रीच्याला काढून ठेवले तरी खूप छान मोड येतात. आणि हे नंतर फ्रीजमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे तुम्हाला 1 ते 2 भाज्या होऊन जातात. असंच मटकी वगैरे मी भिजत ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देत असते, म्हणजे मग मला सोमवार, मंगळवार, बुधवार कसलाही शोधाशोध करण्याची गरज पडत नाही. आणि भाजीपाला वगैरे आणला की त्याच्यासोबत हे थोडेसे नाश्त्याला, नंतर जेवणाच्या वेळेला वेगळं, असं नियोजनाने करता येतं. हे एका एअरटाईट कंटेनरमध्ये प्लास्टिकच्या फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि दुसरं जे काम आहे महत्त्वाचं, जी साई आलेली आहे डब्यामध्ये साठवून ठेवलेली, ती पण मी रविवारीच तिला विरजण टाकून थोडंसं ठेवून देत असते. मग सोमवार मंगळवार केव्हाही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पटकन हलवायची आणि त्याचं तूप काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं एका पातेल्यामध्ये मी ही साई ओतून ठेवणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं विरजण टाकायचं आणि गरम पाणी टाकून घ्यायचं.
साईचा डब्बा छोटाच आहे, म्हणजे काय होतं 15 दिवसाला किंवा 3 आठवड्याला हा डब्बा भरला जातो, नाहीतर मग 8 ते 10 दिवसात होतो हे 15 दिवसामध्ये. मग हे एका रविवारी मी माझं हे रुटीनच असतं, किंवा मी शनिवारी हे काढून ठेवते आणि रविवारी मग तूप काढून ठेवत असते, कारण माझा ड्युटीचा टाईम जो आहे पूर्ण दिवस बिझी असते मी. 7:30 ते 3पर्यंत माझा शाळेचा टाईम असतो आणि कधीकधी तर घरी पण शाळेतलं काम घेऊन यावं लागतं. आणि इंडक्शनवरती तांब्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, अतिशय सुंदर असं लवकर गरम होतं, म्हणजे हे खूप इझिली जातं. गॅसवर जर पातेलं ठेवलं ना तर ते पातेल्याला पकडायला पकड लागते या गोष्टीमुळे. पण इंडक्शनचा हा उपयोग मला खूप चांगला होतो. मी चहा बनवण्यासाठी आणि पाणी गरम पिण्यासाठी याच्यासाठीच फक्त इंडक्शनचा वापर करते. आणि कधी जर म्हणजे वाटलं इमर्जन्सी असेल किंवा दूध तापवण्यासाठी, ह्या एवढ्याच गोष्टी, कारण ना पातेलं वरच्या साईडनं अजिबात गरम होत नाही इंडक्शनवरती. जे वापरत असतील त्यांना माहीत असेल, हा खूप बेनिफिट आहे इंडक्शनचा. आता हे गरम पाण्यामध्ये मी सगळं ते व्यवस्थित असं हिसळून घेणार आहे.
हो.
आणि हे सगळं टाकून घ्यायचं आणि हलवून जे विरजण टाकलेलं आहे ते मिक्स करून घेतल्याच्या नंतर झाकण ठेवून द्यायचं. म्हणजे एक आता थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळं 2 दिवसात ते फर्मेंट होतं चांगलं आणि मग तूप लवकर बनतं. मी एका हातात मोबाईल पकडला त्यामुळे ते दुसरा हात जरा जास्त मोबाईल हलल्यासारखा जाणवत आहे.
काय होती गंमत?
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आणखीन, खिडकीमध्ये असलेला पसारा हा प्रत्येकाच्याच घरी असणार बरं का, माझंच घर नाही. कारण ना आपल्याला सवयच असते, काही आणायचं खिडकीत ठेवायचं, काही घ्यायचं खिडकीमध्ये ठेवायचं. मग ते कोणाची खिडकी एंट्रीला असेल ना तर आणलेल्या चाव्या, कुलपं, सगळं काही, गॉगल, मोबाईल सगळं खिडकीमध्ये असतं. आता इथं देवपूजा करतात त्याच्यामुळं हे सगळं सामान ताट तिथंच ठेवणार, हे ठेवणार. आणि धूळ तर या दिवसात कुठून येते तेच कळत नाही आहे. एवढी धूळ 3-4 दिवसाला साफ केलं तरी तितकीच धूळ जाणवती. मग रविवारी काय करायचं, हे आतमध्ये जे आहे ते म्हटलं सगळं एकदा साफ करून घ्यावं, म्हणजे मग व्यवस्थित असं सफाई होऊन जाईल आठवड्याची. हे बघा किती धूळ आलेली आहे. स्वच्छ केल्याच्या नंतर खूप छान दिसतं. आणि ओल्या कपड्यानं म्हणजे मी काय करत असते, गरम पाण्यामध्ये एक शॅम्पूची पुडी टाकायची क्लिनिक प्लसची आणि त्यानं सुंदर असं पुसून घ्यायचं, खूप स्वच्छ निघतं. कोणतंही दुसरं लिक्विड वगैरे वापरण्याची गरज पडत नाही. आणि त्याचबरोबर मी रविवारी काय करत असते, थोडेसे तीळ, जवस, ओवा आणि बडीसोप ही थोडी गरम करून घ्यायची. एक एक टप्प्याटप्प्यानं भाजून घ्यायचं आणि छान काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं. म्हणजे जेवण केल्याच्यानंतर एक चमचा ॲटलिस्ट सगळेजणं खातात, ही सवयच आहे. मग हे संपलं की बनवून ठेवायचं. मग रविवारी माझं लक्षच असतं की ती बरणी धुवून घ्यायची आणि हे भाजून ठेवायचं. म्हणजे जवस आणि तीळ हे आरोग्यासाठी खूप चांगले असतात. ते थोडेसे हलके गरम करून जरी ठेवले का खूप छान चव देतात आणि बडीसोप जर त्याच्यासोबत असेल तर मुलंही आवडीनं खातात. आणि त्यासोबत दुसऱ्या बरणीमध्ये आहे मी आता सध्या आवळ्याचे दिवस आहेत, आवळ्याची अशी कंटी करून ठेवलेली आहे. म्हणजे त्याला उकडून साखरेच्या पाकामध्ये बुडून उन्हामध्ये ठेवलं आणि नंतर साखरेची पावडर वरतून लावली आणि बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता मी आणखीन आवळे शोधणार आहे, म्हणजे मग आणखीन 4-5 किलोची बनवली की मला वर्षभर काही गरज पडत नाही. आणि हे खूप हेल्दी आहे खाण्यासाठी. आवर्जून जर तुम्ही खात नसाल तर अशा पद्धतीनं बनवून ठेवा. त्याचबरोबर ताजा ताजा मोसंबीचा ज्यूस. आता सध्या संत्री आणि मोसंबी मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने मिळतात. बाहेर ज्यूस पिण्यापेक्षा घरच्या घरी बनवलेलं एकदम हेल्दी असं आपल्या नजरेसमोरचं शुद्धता पूर्ण असं ज्यूस पिणं कधीही चांगलं. आणि एका मोसंबीमध्ये 2 मोसंब्या घेतल्या तरी अर्धाच ग्लास ज्यूस पडतं. तुम्ही मार्केटमध्ये विचार करू शकता, 40 रुपयाला एक छोटा ग्लास मिळतो आणि त्याच्यामध्येही ते बर्फ खूप मोठा टाकून देतात. आणि बर्फ हा माझ्या घरी तर सर्दीचा सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही बाहेरचं काही खाल्लं की आमचे 4 दिवस घसे दुखणार, आवाजाला फरक पडणार. ह्या गोष्टीमुळे तरी घरच्या घरी ह्या गोष्टी खूप चांगल्या आहेत आणि हेल्दी पण आहेत. संत्रीचं ज्यूसही खूप पटकन होतं. अशा पद्धतीनं ज्यूस बनवायचं. रविवारचं माझं हे शेड्यूलच असतं, एकदा दुपारी काहीतरी बनवायचं. दुपारचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता त्यानंतर तो काही शेअर केला नाही, कारण ना एवढी धावपळ उडत होती गॅसओटा साफ करण्यात हे, आणि कॅमेऱ्याचा थोडा प्रॉब्लेम येतो, मोबाईल पकडण्यात वेळ जातो आणि मुलांनाही काही ना काही कशाला तरी कारणाने मोबाईल लागतोच लागतो. आता हे याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, खूप सुंदर असं ज्यूस तयार होतं आणि एकदम फ्रेश ज्यूस आहे हे. मग घरच्या घरी करायला काय प्रॉब्लेम आहे. आणि सध्या मोसंबी संत्री मिळत आहेत मार्केटमध्ये, तर अशा पद्धतीनं बनवून तुमच्या मुलांना प्यायला देत जा. माझा दिवस अशा पद्धतीनं जात असतो. रविवारचाही तसाच जातो आणि इतर दिवस तर मी ड्युटी करते, त्यामुळे तर मला वेळच मिळत नाही दुसऱ्या गोष्टीला. आता सकाळी तर उठल्या उठल्या माझी झाडण्याची सवय आहे, परंतु मी सकाळी आज लादी पुसून घेतली नव्हती. म्हटलं काय करावं, दुपारी सगळं आवरल्याच्या नंतर.
स्वच्छ अशी हाताने कपड्यानं पुसून घ्यायची, कारण रोज मी पोचा वापरत असते आठवडाभर, परंतु रविवारी काय करते, गरम पाणी करते, त्याच्यामध्ये थोडी शॅम्पूची पुडी, गोमूत्र, थोडंसं लिंबू असेल तर ते पिळायचं किंवा मिठाचे खडे टाकायचे आणि त्यांना पोछा मारायचा. म्हणजे म्हणतात की त्याने जर पोछा मारला तर घरातली निगेटिव्हिटी कमी होते, नकारात्मक शक्ती संपून जाते. त्याच्यासाठी मी आवर्जून ह्या गोष्टी पाळत असते. आणि रविवारी काय करते, हाताने, शक्यतो हाताने, कारण काने कोपरे हे व्यवस्थित पुसले जातात आणि पोछाने काय होतं, कोपऱ्यामध्ये अशी एकदम धुळीचा थर आल्यासारखा आणि लाल लाल टाईप असे कडीनं हे पडतात, त्यामुळे थोडंसं हाताने पुसली का खूप स्वच्छ अशी फरशी दिसते. आणि सकाळी सकाळी तर मग डेलीचं रुटीन तर असतंच सकाळचं. आता मी सगळं आवरून दुपारी फरशी पुसून घेत असते, म्हणजे मग बऱ्यापैकी काम कंट्रोलमध्ये येतं. पोचानं फरशी पुसण्यात आणि हाताने फरशी पुसण्यात खूप फरक आहे, खरंच सांगते ताईंनो. कारण ना हाताने फरशी पुसली का इतकी स्वच्छ जाणवते ना, आणि पोचानं पुसली का ते केस कुठेतरी पडलेले दिसतातच, केस पूर्ण निघत नाहीत, कारण एक ना एक केस तरी असतोच फरशीवर पडलेला. आमच्या घरात तर भरपूर केस दिसतात मला तर. आणि हाताने पुसलं ना ते केस व्यवस्थित जमा करून घेता येतात, सगळं काही व्यवस्थित हे करता येतं. परंतु आठवड्यातून मी हा एक दिवस मात्र माझा फिक्स असतो की मी हाताने सगळं घर असं स्वच्छ करून घेत असते. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, खडे मीठ टाकायचं आणि गोमूत्र असेल तर ते टोपणभर टाकायचं आणि एक शॅम्पूची पुडी. खूप स्वच्छ अशी फरशी निघून जाते. आणि आता आहे संध्याकाळचा पावभाजीचा बेत. पावभाजी बनवण्यासाठी मी एवढं सगळं सामग्री कट करून घेतलेली आहे. आता ही याच्यामध्ये बीट टाकायचं, कांदा, गाजर टाकलेलं आहे, हिरवी मिरची आणि हे 10 रुपयाचं पावभाजीचा मसाला, पत्ताकोबी, फुलकोबी, टोमॅटो 2, त्याचबरोबर मटर घेतलेले आहेत. सगळं एका कुकरमध्ये सगळं एकत्र करून घेत असते आणि हे शिजत थोडं पाणी टाकून शिजत ठेवायचं आणि नंतर मग पावभाजी करणं माझ्यासाठी खूप सोपी आहे, कारण ना हे एकदा भाज्या शिजवून घेतल्या की नंतर फक्त मसाला टाकायचा, अद्रक लसणाची पेस्ट टाकून ठेवायची आणि मस्तपैकी झटपट पाव गरम करून द्यायचे आणि मुलांना खाऊ घालायचं. मला खूप ही रेसिपी का कोणास ठाऊक खूप आवडते आणि खूप लवकरही होते. आता हे कुकर असं लावून द्यायचं पाणी टाकून, छान असं शिजल्याच्या नंतर हे बघा आणखीन तुम्ही याच्यापेक्षाही शिजवून घेऊ शकता आणि बऱ्याच जणी काय करतात मिक्सरमधून नंतर फिरून घेतात, परंतु मी आज तसं काही न करता थोडंसं कसं सर्व म्हणजे तसं भरपूर काम होतं, त्यामुळे काय केलं थोडंसं शॉर्टकटमध्येच भाजी बनवली. आता कढईमध्ये तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये बटर नव्हतं म्हणून त्याचा वापर केला नाही. जर तुमच्याकडे असेल ना तर वापरत जावा, बटर नसलं तरी पण खूप छान होते. अद्रक लसणाची पेस्ट, जिरे टाकायचे आणि मस्त असा तडका देऊन घ्यायचा. त्याचबरोबर आज थोडी कांद्याची पात मिळाली होती मार्केटमध्ये, तिचा तडका दिला, ती टाकली, खूप छान टेस्ट लागते. हळद पावडर, लाल तिखट पावडर आणि पावभाजीचा मसाला याच्या व्यतिरिक्त काहीही टाकलेलं नाही. अगदी बॅचलर मुलंसुद्धा ही भाजी करू शकतात, कारण बऱ्याच मुलांचा प्रॉब्लेम असतो खूप मोठे मसाले कसे टाकायचे. तुम्ही पावभाजी अतिशय छान प्रकारे आणि जेवढ्या भाज्या घरात आहेत ना सगळ्या शिजवून घ्यायच्या आणि मस्त अशी फोडणी देऊन पाव गरम करायची आणि गरम गरम पावासोबत भाजी खाऊन घ्यायची. म्हणजे ज्यांच्या घरी समजा कोणी लेडीज नसेल अशा मुलांना बऱ्याच अडचणी येतात, त्यांना सांगते मी ही गोष्ट. आणि मीठ टाकलं की सुंदर अशी हॉटेलसारखी भाजी मिळते. त्याचबरोबर मी थोडं टोमॅटो, काकडी, कांद्याची पात वरतून टाकायला कट करून घेतलेली आहे आणि इकडे गरम भाजी तयार आहे. आणि त्याचबरोबर पावही गरम करून घ्यायचे. त्यासोबत तुम्ही थोडं मीठ, तूप आणि जो पावभाजीचा थोडासा मसाला शिल्लक ठेवायचा तो टाकून घ्यायचा. अतिशय सुंदर अशी भाजी तयार होती. तुम्हाला माझं रविवारचं रुटीन कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.